Bharatiya Janata party वांगणी शहराच्या वतीने सध्या विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. काही दिवसांपूर्वी परिसरातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आणि भव्य महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. याला परिसरातील महिलांनी उदंड प्रतिसाद दिला आहे. वांगणी पूर्वेतील ज्ञानेश्वर मंगल कार्यालय येथे या भव्य हळदी कुंकू समारंभ आणि महिला मेळाव्याचे आयोजन वांगणी ग्रामपंचायत सरपंच वनिता भूषण आढाव यांच्यासह वांगणी भाजप शहर अध्यक्ष सचिन शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालाय. वांगणी शहर आणि परिसरात स्वच्छता राहावी यासाठी उपस्थित सर्व महिलांना मार्गदर्शन करण्यात आलं. ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करून स्वच्छता राखण्याचे आवाहन करण्यात आले. विशेष म्हणजे यावेळी हळदी कुंकू समारंभ प्रसंगी आलेल्या सर्व माता भगिनींना स्वच्छ वांगणी सुंदर वांगणी असा संदेश लिहिलेली प्लास्टिक बंदीचा संदेश देणारी कापडी पिशवी वाण म्हणून भेट म्हणून देण्यात आली. यावेळी परिसरातील नवजीवन इंटरनॅशनल स्कूल, महात्मा फुले विद्या मंदिर, विद्याविकास शाळा यांच्या विद्यार्थिनींनी आणि बचत गटाच्या महिलांनी नृत्य सादर करत महिला सक्षमीकरणाबाबत जनजागृती केली. याचवेळी कलाकार आनंद विशे यांनी देखील नृत्याच्या माध्यमातून स्त्री शक्तीचा जागर मांडला. या कार्यक्रमात स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते वांगणी आणि परिसरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या तरुणींचा विशेष सन्मान करण्यात आला. या दरम्यान महिलांसाठी विशेष लकी ड्रॉ काढण्यात आला, ज्यामध्ये विजेत्या महिलांना पैठणी साडी, कूलर, पंखा आणि इतर आकर्षक पारितोषिके असं एकूण 26 महिलांना बक्षिसं देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. भारतीय जनता पार्टी वांगणी शहराच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला परिसरातील महिलांनी भरघोस प्रतिसाद दिला. वांगणीमधील एखाद्या कार्यक्रमाला महिलांची इतकी मोठ्या प्रमाणात झालेली गर्दी पहिल्यांदाच पाहायला मिळाली. सभागृहात महिलांना अक्षरशः जागाच उरली नव्हती. महिलांची जमलेली गर्दी पाहून आमदार किसन कथोरे यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे विशेष कौतुक केले. नियोजनात अपेक्षित प्रतिसादापेक्षा जास्त महिलांची गर्दी पाहता आयोजकांनी हळदी कुंकवाचे वाण म्हणून देण्यासाठी आणलेल्या भेटवस्तूंची कमी भासली. त्यामुळे आयोजक सरपंच वनिता आढाव यांनी भरभरून प्रेम करणाऱ्या आणि कार्यक्रमास उपस्थित राहिलेल्या सर्व माता भगिनींची दिलगिरी व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाला आमदार किसन कथोरे यांची विशेष उपस्थिती लाभली. त्यांच्यासह जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भानुदास शेलार, माजी सरपंच विजय पावसकर, माजी उपसरपंच सुखदेव पडवळ, राजेंद्र ज्ञानेश्वर शेलार, ज्येष्ठ कार्यकर्ते विजय पवार आदी मान्यवर देखील उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.